सांगली जिल्ह्यातील 51 भोसे जिल्हा परिषद गटात भाजपाकडून आशिष जयवंत जाधव हे निवडणूक लढवित आहेत, तर 102 भोसे पंचायत समिती गणातून भाजपाकडून बाळासो उर्फ मनोज भूपाल पाटील, तर सोनी पंचायत गणातून राजेंद्र महादेव माळी हे निवडणूक लढवित आहेत. सिद्धेवाडी गावात आणि करोली गावात भाजपा उमेदवारांनी जोरदार प्रचार सुरू केला असून गावात प्रचार यंत्रणा सक्रिय केली आहे. लोकांच्या सोबत गाठीभेटी घेत आहेत. मळेभाग, गावठाण या ठिकाणी सर्व भाजपाचे उमेदवार जाऊन जोरदार प्रचार करत आहेत.
आज भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचारार्थ करोली गावामध्ये आमचे नेते शिवाजीअण्णा व डी. डी. पाटील यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज येथे आलेलो आहेत. त्याचबरोबर आज करोली येथे संपूर्ण घरात प्रत्येक ठिकाणी जाऊन आमचे जिल्हा परिषदचे उमेदवार आशिषदादा व मी पंचायत समितीचा उमेदवार स्वतः प्रत्येकांच्या घरो दारोदार मतदारांच्या भेटी घेत आहोत. मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला आहे. निश्चित आम्हाला विजयाची खात्री आहे. आणि आमच्यासोबत करोली गावचे आमचे युवा नेते हिम्मतदादा, आमचे सोनीचे सर्वच युवा कार्यकर्ते संपूर्ण बरोबर आहे आणि आम्हाला निश्चित विजयाची खात्री आहे, एवढंच या प्रसंगी मी सांगतो.
आज करोलियम गावामध्ये आत्ता येऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी भारतीय जनता पार्टीतर्फे आमचे जिल्हा परिषदचे उमेदवार आमचे मित्र आशिषदादा जाधव व सोनी पंचायत समिती गणासाठी आमचे <clears throat> नेते राजेंद्र माळी, माजी सभापती, हे कोरलियममध्ये इलेक्शनचा प्रचार करण्यासाठी आलेले आहेत. एकंदरीत गावचा झालेला मागील 10 वर्षाचा विकास आणि आमचे मार्गदर्शक नेते डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केलेली लोकांची कामे, वैयक्तिक विकास, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोंगरवाडी उपसा सिंचन योजना आणि गव्हाण उपसा सिंचन योजना, पाण्याचा, शेतीचा व पिण्याचा दोन्ही प्रश्न हे सर्वच आमच्या नेत्यांनी मार्गी लावलेले आहेत. आणि ह्या सर्व कामांचा, विकास कामांचा आढावा घेऊन आणि झालेल्या गोरगरिबांच्या सेवा आणि लोकांची कामं याची शिदोरी घेऊन आम्ही या निवडणुकीच्या मैदानात आमचे सर्व उमेदवार रिंगणात उतरला होता. तरी सर्वांनी आमच्या गावकऱ्यांना तर आम्ही 100% यांना लिडिंग देणारच आहे, पण बाकीच्या पण सर्वांनी मतदारसंघातल्या गावांनी भरभरून मतांनी आमच्या दोन्ही तिन्ही उमेदवारांना विजय करा, हीच आमची विनंती.